श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, सर्व पित्रे अमावस्येच्या दिवशी आपल्याला सायंकाळी घरामध्ये एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. मग तो कशा पद्धतीने लावायचा आहे, दिवा कोणता घ्यायचा आहे याबद्दलच आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता सर्व पित्रे अमावस्या पितृपक्षातील जर म्हणताल तर सर्वात महत्त्वाचा दिवस सर्व पित्रे अमावस्या, कारण की सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी म्हणजे आपल्याला पंधरा दिवसामध्ये ज्या सेवा करणं शक्य झाल्या नाही त्या आपण सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी केल्या तरी देखील चालतात. मग पितृपक्षातील हा शेवटचा दिवस आहे, मग अमावस्या देखील आहे. मग वर्षभरात येणाऱ्या अमावस्यामध्ये सर्व पितृ अमावस्याला एक विशेष महत्त्व आहे, कारण की बघा पितृपक्ष सुरू झालेला असतो आणि वद्य प्रतिपदेपासून प्रत्येक दिवशी श्राद्ध तर्पणविधी केला जातो. आपल्या कुटुंबातील व्यक्ती ज्या तिथीला गेली त्या तिथीला त्यांचे स्मरण करून श्राद्ध तर्पणविधी केला जातो. श्रद्धापूर्वक पूर्वजांच्या स्मरणाला श्राद्ध म्हटले जाते. पितरांचे पूर्वजांचे स्मरण करून श्राद्धाच्या दिवशी त्यांचे आवडते पदार्थ करून स्वयंपाक केला जातो आणि एक ताट पूर्वजांच्या नावाने ठेवले जाते. मग याचप्रमाणे जर समजा तुम्हाला त्यांची श्राद्ध तिथी माहिती नसेल, तुम्ही श्राद्ध तर्पण पिंडदान या तिथी केल्या नसतील तर तुम्ही या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी जरी केलं तरी देखील चालतं. मग आपल्याला बघा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी अगदी जो आपण पितरांसाठी स्वयंपाक बनवतो तोच आपल्याला या दिवशी देखील बनवायचा आहे. मग आपल्याला बघा काही विशेष सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहेत, कारण की सर्व पितृ अमावस्या हा आपल्या बघा पितरांना समर्पित ही अमावस्या असते. या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध तर्पण पिंडदान करून त्यांना मुक्ती दिली जाते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला घेतला जातो. आता त्यांच्या पूर्वजांच्या समजा आपल्याला मी तुम्हाला म्हटलंच तारीख माहिती नसतील त्यांनी किंवा पितृपक्षात पितरांसाठी समजा पंधरा दिवसात काही केले नसेल त्यांनी अमावस्येच्या दिवशी केलं तरी देखील चालतं. मग आपल्याला बघा कारण की अमावस्येचं एक विशेष महत्त्व आहे. या दिवशी पितरांना पृथ्वीवर येण्याची परवानगी असते आणि ते कुटुंबाकडून श्राद्ध तर्पणाची अपेक्षा करतात. एक कृतज्ञता, त्यांची आपण आठवण काढतोत का अशी त्यांची एक अपेक्षा असते. त्यांना मोक्षप्राप्तीसाठी बघा आपण श्राद्ध तर्पण पिंडदान यासारख्या विधी जर केल्या तर पितरांना नक्कीच मोक्ष मिळू शकतो. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्या पितरांचे स्मरण करून त्यांचे श्राद्ध तर्पण विधी करायचा आहे. तसेच पिंडदानाच्या विधी देखील केला जातो. गरजूंना दान करण्याला तर खूप असं महत्त्व आहे बघा.
मग आपल्याला अगदी बघा, मग आता तुम्ही म्हणताल शहरामध्ये कुठं गाय येत नाही, गाईला घास खाऊ घालणं होत नाही, मग तुम्ही काय करा, गाईच्या नावाने घास काढा आणि अगदी ज्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता तिथं गच्चीवर जरी ठेवला तरी देखील चालेल. कोणता का होईना पक्षी तर येऊन खाऊन जाईल ना आपण गाईच्या नावाने काढलेला. तसेच बघा, एक पोळी गाईला, एक पोळी आपल्याला कावळ्यासाठी काहीतरी ठेवा, कुत्र्याला देखील खाऊ घालायचं आहे आपल्याला. मग तुम्हाला गाईला पोळी वगैरे खाऊ घालणं नाही झालं तर तुम्ही चारा देखील गाईला खाऊ घालू शकतात. आणि आपल्याला आपल्या पूर्वजांच्या होईल तेवढ्या सेवा करायच्या आहेत आणि त्यांच्या मोक्षप्राप्तीसाठी आपल्याला भगवान विष्णूंकडे देखील प्रार्थना करायची आहे, जेणेकरून त्यांना मोक्ष मिळेल. आणि आता या सर्व पित्रे अमावस्येच्या दिवशी पृथ्वी म्हणजे पृथ्वीवर आलेले आपले पूर्वज हे पितृलोकात परत जात असतात आणि याचसाठी त्यांना जाताना समजा काही अडचण येऊ नये, आपण त्यांचे स्मरण करत आहोत हे त्यांना म्हणजे आता ते पाहणारच आहेत अमावस्येच्या दिवशी, मग आपल्याला त्यांच्यासाठी एक दिवा लावायचा आहे. तर दिवा बघा, तुम्हाला घराच्या बाहेर जर लावणं शक्य होत असेल तर तुम्ही घराच्या बाहेर लावला तरी देखील चालेल. नाही शक्य झालं समजा घराच्या बाहेर लावणं तर घरामध्ये दक्षिण दिशेला लावला तरी देखील चालेल, घराच्या बाहेर देखील दक्षिण दिशेला लावला तरी देखील चालेल. बरं, आता आपण उंबरट्या बाहेर लावला आणि त्याची दिवा लावणार आहोत त्याची वात जरी दक्षिण दिशेला केली तरी देखील चालेल. आता दिवा तयार करताना बघा आपल्याला काय करायचं आहे, कणकेचा चौमुखी दिवा तयार करायचा आहे. कणकेचा चौमुखी दिवा तयार करून घ्या, त्यात कलाव्याची वात तयार करून घ्यायची आहे. बघा, त्यामध्ये जे तेल असेल ते टाका आणि थोडेसे काळे तीळ देखील टाका. आपल्याला हा जो दिवा आहे तो आपल्याला बघा तांदळावरती किंवा जर तुमच्याकडे भरगच्च असतील तिळं, मग काळे असो पांढरे असो, त्या तिळाचा आसन देऊन हा दिवा ठेवा आणि दुसऱ्या दिवशी हे तिळ तुम्ही दान करू शकता वाढवून समजा, किंवा मग एखाद्या ठिकाणी ठेवले तर नक्कीच पक्षी येऊन खाऊन जातील. बघा, आपल्याला हा जो दिवा आहे तो दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर पाय पडायचा आहे, क्षमा याचना करायची आहे. आमचं काही चुकलं असेल या पंधरा दिवसामध्ये तर आम्हाला माफ करा, आम्ही होईल तेवढी तुमची सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुमचा कृपा आशीर्वाद आमच्या कुटुंबावरती नक्कीच राहू द्या असं आपल्याला म्हणायचं आहे. तसेच बघा, तो दिवा लावल्यानंतर तो दिवा रात्री बारा वाजेपर्यंत तेवत राहील इतक्या प्रमाणात दिवाही मोठा करा आणि त्यामध्ये तेल देखील घाला. तसेच ओम पितृदेवताय नमः आपल्याला तिथे बसून म्हणायचं आहे आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्यांना त्या दिव्याचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. तसेच बघा, या दिवशी पंचमहायज्ञ करण्याला खूप महत्त्व आहे. अगदी आपण श्राद्ध तर्पण म्हणजे या जर गोष्टी केल्या तर कधी आपल्याला बघा म्हणजे हे खूप महत्त्वाचं आहे. अगदी आपण नारायण नागबली केली याचा आपल्याला पुण्य प्राप्त होतं हे पंचमहायज्ञ केल्यानंतर. तर त्याच्यामध्ये पाच गोष्टी आहेत बघा महत्त्वाच्या. आपल्याला एक म्हणजे अग्नीला काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं तूप घ्यायचं. मग जरी तूप घेतलं तुम्ही चमच्यानं, आता जर तुम्ही खेड्यात असाल तर बघा पहिला आपली आजी आई करते बघा, जो काही आपण सकाळी स्वयंपाक करताना चहा उकळला का अगोदर थोडासा चुलीला टाकला जातो. त्याचप्रमाणे आपल्याला थोडंसं तूप एखाद्या कागदावरती वगैरे घ्यायचं आणि ते तूप अग्नीला हे करायचं आहे बघा. त्यानंतर आपल्याला गाईला एक पोळी खाऊ घालायची आहे, कुत्र्याला एक पोळी खाऊ घालायची आहे. आणि ती तिसरं म्हणजे कुणी जर आलं समजा आपल्या घरी तर त्याला देखील आपल्याला काहीतरी खाऊ घालायचं आहे. आणि किडे मुंग्या यासाठी देखील आपल्याला कुठेतरी साखर रवा टाकायचा आहे. या प्रकारे हे पंचमहायज्ञ करायचं आहे. अगदी तुम्ही तुम्हाला जर शक्य होत असेल तर दररोज जरी हे केलं तरी देखील चालतंय, यासारखं पुण्य कोणतंच नाही. त्यामुळे तुम्ही हे देखील करू शकतात. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या पूर्वजांसाठी एक दिवा कशा पद्धतीने लावायचा याबद्दल जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.